राज्यातील मातंग समाजाच्या वतीने मुंबई ते नागपूर असा पायी महामोर्चा काढण्यात आला. लहुजी शक्ती सेनेचे नेते विष्णुभाऊ कसबे मुंबई ते नागपूर पायी पदयात्रेद्वारे आज नागपुरात दाखल झाले. अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण अबकड मिळावे या मागणीसाठी हा महामोर्चा काढण्यात आला. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात हा महामोर्चा नागपूरमध्ये शक्ती प्रदर्शन करीत यशवंत स्टेडियमपासून विधानभवनावर हजारो कार्यकर्त्यांसह दाखल झाला.
मोर्चा क्रमांक 1, डावी उजवी बाजू आणि मागील बाजू. पॅनल समोर या आपण, पॅनल समोर.
लवकरच कसं काय संपली इकडे आज?